Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
गेलो होतो आपले PMC commissioner, त्यांच्याही लक्षात आलं.
किमान 7 दिवस तरी पाण्याखाली असतो.
आपण 365 दिवसात.
दादांना मला भेटायचं. मी बेलसरेंची बहीण, संदीप बेलसरेची आत्या आणि अजयची सासू, अजय भोसले.
अच्छा, संदीप. बर बर बर.
मला एक फोटो तुमच्याबरोबर काढायचा.
संदीप म्हणजे आपला पिंपरी चिंचवडचा संदीपचे वडील.
संदीप बेलसरे, पिंपरी चिंचवड लघुउद्योजक संघटना अध्यक्ष, आजारी माझा भाऊ तो.
मी ज्यावेळेस ताई हे झालो ना खासदार 91ला, असू दे.
नाही आला. हा, मला माझे भाचे ते. मी 75 वर्षाची आहे.
हो, ताई 75 वर्षाचे वाटत नाही.
संदीपची आत्या मी आणि ते भाऊ माझे आजारी होते खूप. आता तुम्ही घरी जाऊन भेटून आला.
भेटून आलो.
आणि अजयची सासू, अजय भोसले. खूप छान, खूप दिवाळीच्या शुभेच्छा.
तुम्हाला खूप खूप दिवाळीच्या खूप खूप.
आणि तुमच्यापर्यंत मी कविता केलेल्या कशा पोहोचवू तुमच्याविषयी, मला पाठवताच येत नाही.
संदीपला पाठवा, संदीप मला व्हॉट्सअप.
बर, कारण मी तुमच्या वाढदिवसाच्या वगैरे सगळ्या मी कवयित्री आहे.
संदीपला सांगण्यात.
अगदी खूप बरं वाटलं. काही अपेक्षा नाहीये, काही नाहीये, तुम्हाला भेटायचं होतं.
ठीक आहे, हो ठीक आहे,
दादाजी, फक्त दोन्ही उद्यानांमध्ये बालोद्यान चांगलं होऊ द्या, बस एवढीच मागणी आहे.
हो, आम्ही फिरतो.
लहान मुलांची खेळणे अजिबात नाही दोन्हीकडे, तेवढी तुम्ही थोडंसं हे
सिनियर सिटीजन, सिनियर सिटीजन,
करतो करतो करतो,
करा.
दोन्ही सिनियर सिटीजन आम्ही,
बालोद्यान.
ते लिहून घे, करतो मी.
हा,
सिनियर सिटीजन आम्ही फिरतो.
नवीन कमिशनर आले,
बरोबर.
संभाजी उद्यान आणि इकडे दोन्हीकडे बालोद्यान जरा थोडीशी अवस्था गंभीर आहे.
PMC commissioner आले आणि 2-3 ठिकाणी इतकी सुंदर खेळणी मिळतात.
हा
परवा एक नाशिकला आहे आणि नागपूरला आहे, तो एक मला भेटायला आला होता. त्यांना मला सॅम्पल पण एका ठिकाणी बसवले आहे.
हा, हे मेट्रोच्या कामात सिनियर सिटीजनचे व्यायामाचे पण प्रकार गेले तिथले दोन्हीकडचे, इकडचे नाही पण इकडचे गेले संभाजी उद्यान, तर तेही जरा.
हो.
करतो थोडंसं, एवढे काम आटोक्यात येऊ
आणि दादा आमच्या
हो, यस यस,
द्या, आम्ही त्याची नोंद घेतो आणि नक्की करून घेतो.
तिथले
फक्त बालोद्यान पहिलं करा.
दादा, आणि कचऱ्याचं पण नियोजन सांगा धंगेकर साहेबांना, कारण कोणी रासने साहेब आणि धंगेकर साहेब कोणी कुठे जायचं आम्ही तक्रार. धन्यवाद.
असे आजी तिकडे मागे.
ताई,
रोज येतात मॉर्निंग वॉक.
सगळ्या मावशी
छान झालंय, आम्हाला खूप छान वाटतं सकाळी फिरायला.
तेच बघायला आलो.
सचिन
हो माहिती आहे.
मी आई.
अच्छा, मी आता खूपच
हो, सांगितलं मला.
खूप बरं वाटतं.
चालेल व्यवहार आमचा.
Thank you.
म्हाताऱ्या माणसाची.
अजून अंतिम टप्प्यात आहे काम, अजून सगळं झालं नाही, पण सगळं झाल्यावर तुम्हाला खूप फरक जाणवेल. मला ते करायचं आहे, आम्ही सगळे मिळून करतो.
हे सगळं डिझाईन आहे हे सगळं
छान झाली आहे मेट्रोची व्यवस्था,
हो,
आचारी केलंय माझ्या
सुंदर केली आहे एकदम.
अच्छा.
शेती चालली नाही
रोडच्या ट्रॅफिक पासून सुटका झाली आमची जरा
पण हे सगळं
हा, आता मला हर्डीकर तेच म्हणत होते की आता फार सोपं झालं सगळ्यांना.
मेट्रोमुळे. रोडला पुण्यात फार ट्रॅफिकचा प्रॉब्लेम झालेला फार.
काही जरा ते रिंग रोडची सगळी कामं झाली आणि आमची मेट्रोची सगळी कामं झाली तर बराचसं वाहनं कमी होती. तोच प्रयत्न झाला. आता हर्डीकर मला सांगत होते साधारण 6 लाख पर्यंत गेले ना प्रवासी, 6 लाख,
सर, गणपतीच्या दिवशी 6 लाख.
6 लाखापर्यंत.
10 कोटी झाला इथे.
पण ते आता
शनिवार रविवार अख्खं पुणे उतरते रोडवर व नको वाटतं रोड क्रॉस करायला. आम्ही तर दक्षिण रोडला राहतो.
हे असा जीव मुठीत धरूनच उलटला का तुम्ही कशाला येता फिरायला? अहो म्हणा, म्हणून तर मी जगले आहे.
वय वर्ष 84.
ठीक आहे, ठीक आहे. सगळ्यांना दिवाळीची खूप हॅपी दीपावली.
तुम्हाला पण.